देशभक्त कोशागार चंद्रकांत शहासने प्रणित कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणेतर्फे ओळख देशभक्तांची, शाळा तेथे क्रांती मंदिर असे 948 दिवसांच्या परिक्रमेअंतर्गत 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्रांच्या भव्य प्रदर्शनाचे आयोजन बालगंधर्व आर्ट गॅलरीमध्ये करण्यात आले आहे. सर्वांसाठी मोफत असे हे प्रदर्शन 2 ते 4 ऑगस्ट या कालावधीत सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात 2000 ज्ञात व अज्ञात क्रांतिकारकांची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तसेच लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांचे 75 फोटो वेगवेगळ्या माध्यमांच्या आकारातून साकार करण्यात आले आहेत. यावेळी ज्येष्ठ साहित्यिका चंद्रलेखा बेलसरे, समाजसेवक जयंत जेस्ते, कॅप्टन परशुराम शिंदे, माजी सेनाधिकारी भोसले, वीर पत्नी व कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त देशभक्त कोशागार चंद्रकांत शहासने उपस्थित होते.
नवीन भारताचे जे काय भविष्य आहेत मुलं, त्यांच्यामध्ये क्रांतीज्योत चेतवावी, विचार चेतवावे, वैचारिक परिवर्तन व्हावं यासाठी शहासने सर आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. तो देशभर प्रसारित व्हावा, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि देशाचे भावी आधारस्तंभ निर्माण व्हावेत की जे इतक्या कष्टातून आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य टिकवून ठेवतील, अबाधित ठेवतील. यासाठी अशा प्रकारची क्रांती करणं, ते चेतना जागवणं, सुजाण नागरिक तयार करणं, हे जे कार्य कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांचा हा उपक्रम दिवसेंदिवस आणखीन पुढे जात राहावा आणि त्याच्यातून समाज सुधारणेचं, क्रांतीचं चैतन्याचं वारं निर्माण व्हावं आणि देशाला ह्यातून मार्गदर्शन मिळावं, आपल्या पुढच्या पिढीला मार्गदर्शन मिळावं आणि तसेच क्रांतिकारक ज्यांना हातामध्ये आता हत्यारं घ्यायची गरज नाही आहे, तर वैचारिक क्रांतीची गरज आहे. आपल्यावर जो अन्याय होतो आहे किंवा जे समाजात जे काय वाईट कामं कार्य चाललेली आहे त्याच्याविरुद्ध आवाज उठवला गेला पाहिजे आणि सुजाण सुज्ञान नागरिक तयार व्हायला पाहिजेत. त्यासाठी ह्या उपक्रमाचा खूप फायदा होईल असं मला वाटतं.
चंद्रकांत शहासने म्हणाले, 2000 क्रांतिकारकांची माहिती देणारे हे देशातील एकमेव प्रदर्शन आहे. त्यामुळे आम्ही 948 दिवसांच्या परिक्रमेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात यांचे आयोजन करण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत 1 लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास व क्रांतिकारकांची माहिती पोहोचवली आहे. यावेळी वीर माता, वीर कन्या, वीर पुत्र व सेना दलातील माजी सैनिक योद्धे यांचा अष्टविनायक ग्रुपचे बाफना व कार्यकर्ते तसेच पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी न्यू इंग्लिश स्कूल व रमणबाग प्रशालेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना विश्वस्त ॲडव्होकेट नंदिनी शहासने यांनी सांगितले की इतिहासाच्या कोनशिलेवर भविष्याचा इमला बनतो. संयोजिका तेजाली शहासने यांनी उत्तम संयोजन केले व आभार व्यक्त केले.
नमस्कार. 2000 क्रांतिकारकांचं प्रदर्शन आपल्याला बघायला मिळणार आहे. एक अनोखं प्रदर्शन कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेच्या मार्फत बालगंधर्व रंगमंदिर येथे लावलेलं आहे. 3 दिवस आपल्याला ते प्रदर्शन बघायला मिळणार आहे.
हे प्रदर्शन भारतात एकमेव असं आहे, कारण असं 2000 क्रांतिकारकांच्या चित्रांचा एकत्रित संग्रह पुणेकरांना कुठे पाहायला मिळेल? तर माझी सर्वांना विनंती आहे, सर्व पुणेकरांना एक आवाहन आहे की या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दिनांक 2 ऑगस्ट ते 4 ऑगस्टपर्यंत सकाळी 11 ते 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन आवर्जून पाहायला या.
कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टची विश्वस्त या नात्याने मी आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देते. नक्की बघायला या.